ವರಾಹರೂಪಂ दैववरिष्ठं, वराहरूपं दैववरिष्ठं वरस्मितवदनं वज्रदन्तधर रक्षाकवचम्. ಶಿವಸಂಭೂತ ಭುವಿ ಸಂಜಾತ ನಂಬಿದವಗಿಂಬು ಕೊಡುವವನೀತ ಸಾವಿರ ದೈವದ ಮನ ಸಂಪ್ರೀತ ಬೇಡುತ್ತ ನಿಂದೆವು ಆರಾಧಿಸುತ್ತ.
मौजे हिटणी येथे श्री बसवेश्वर देवाची भव्य अशी यात्रा संपन्न झाली. अनेक वर्षाची परंपरा असणारे हे मंदिर म्हणून ओळखले जाते. पारंपरिक पद्धतीने व कसलीही वर्गणी न घेता ही भव्य अशी यात्रा संपन्न होते, हे या यात्रेचे वैशिष्ट्य. यात्रेनिमित्त कोल्हापूर लाईव्हने हिटणी येथे भेट दिली तर अनेक पारंपरिक रूढी व परंपरा कळल्या. मंदिराच्या कळसाला तसेच मंदिर परिसराला अतिशय सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर भव्य असा रथोत्सव पाहण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविक येथे उपस्थित होते. यात्रानिमित्त परंपरागत देवस्थानाचे कार्यक्रमसह प्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर करमणूक म्हणून शास्त्रीय वाद्यवादन कार्यक्रम, जंगी कुस्त्या व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी या निमित्तानं ग्रामस्थांशी, मानकरी, पुजारी तसेच देवस्थान कमिटीसोबत संवाद साधला व अधिक माहिती जाणून घेतली.
आप याद नहीं करोगे ये जानते थे आप, मगर इतनी जल्दी भूल जाओगे ये अंदाजा भी नहीं.
नमस्कार. सध्या आपण आहोत हिटणी या गावामध्ये. गडहिंग्लज तालुक्यातील हिटणी एक शेवटचं टोक म्हणून ओळखलं जातं. तसेच श्री बसवेश्वर देवाची हिटणी या गावामध्ये कालपासून अतिशय उत्साहात यात्रा सुरू आहे. काल रविवारी पहिला दिवस होता यात्रेचा, आज दुसरा दिवस आहे. रथ खेळवले, अनेक विविध प्रकारच्या कुस्ती तसेच शर्यतीचे देखील आयोजन करण्यात आले होते. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत ह्या देणगी विभागाचे काही प्रमुख मंडळी आहेत. राजू अण्णा आपल्यासोबत आहेत. राजू अण्णा नमस्कार. काय सांगाल, हे जी यात्रेची परंपरा आहे आणि ही देणगीची परंपरा आहे, काय सांगाल याबद्दल?
ही देणगीची परंपरा म्हणजे आता गेली 200-300 वर्षाच्या मागचं देऊळ आहे, पूर्व प्राचीनकालीन देऊळ आहे आणि ह्याला कोटिकी असं आमच्याकडे हे म्हणतात. आणि त्या ठराविक ते आता खंदाळे ह्या खानदानकडे ते हे असतं चौगुले. चौगुले त्यांचा घराणं जो आहे ते पाडव्याच्या दिवशी जे काय येतं त्यांनी कारभार घेतात. मग त्यांच्याकडे देवळाचं पूर्ण काय धान्य येतं आहे, किती म्हणजे वर्गणी काय येतं आहे, लोकांचं काय काय ते सगळं येतं, आम्ही ह्याच्यात रूपात जमा करून घेतो. धान्य, गूळ, पैसे काय देवाला येईल ते. मग त्याच्यानंतर ते आज आमचं हे रथोत्सव लास्ट दिवस. पहिल्या दिवशी नदीपूजा, दुसऱ्या दिवशी रथ तिकडे जाते, म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी इकडे आणि परत देवळाकडे रथ येते. उद्या रवानगी म्हणून आमचं इथे कार्य हे असतो शेवटी जमा खर्च. जमा खर्च म्हणजे काय, आता आम्ही मांडव बिंडव घातले त्याचा लिलाव करतो आम्ही. ते कडबा असू दे, धान्य असू दे, परत हे गूळ असू दे, काय शिल्लक राहते ते सगळं आम्ही लिलावच्या स्वरूपात गावातील सर्व लोकांना गोळा करून काय देवाला देणगी येतं तेवढं घेऊन प्रसाद म्हणून आम्ही ते लिलावच्या स्वरूपात देतो. त्याच्यानंतर मग आम्ही त्याचं सगळं व्यवहार ट्रस्टीकडे देतो इथलं.
मग ही देणगी स्वखर्चाने तुमच्याकडे लोक देतात?
स्वखर्चानं, स्वखर्चानं.
प्रत्येक
भक्तीने काय लोक, काही लोक पारंपरिक पद्धतीने एक 10 भेट हे गूळ, एक पोती तांदूळ, असं काय त्यांच्या मनात काय ते मागून आपापल्या पद्धतीने.
आपापल्या पद्धतीने देतात.
परगावचे एक सिंधी कुरबड म्हणून गाव आहे, तिथून नाही म्हटलं तर 50 ढेप रवे आम्हाला गुळ येतं आहे. प्रत्येक आमच्या गावातला असं म्हणजे दंडवत वगैरे घालतात. एक दंडवतला काही जण 5 किलो, काही जण 10 किलो असं गुळाचं त्यांनी मागून घेतलेलं आहे देवाकडे. त्यांनी आणून इथं आमच्याकडे जमा करतात. ते आम्ही प्रसादाला वापरून मग काय शिल्लक राहतंय ते परत आम्ही लिलाव म्हणून हे करतो गावातील लोकांना.
तसंच आपल्यासोबत ह्या बसवेश्वर देवस्थानची जे मागील अनेक वर्षापासून या त्यांच्या पूर्वजांपासून जे ह्या देवाची, या मंदिराची परंपरा जोपासत आलेले आहेत, ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, काय सांगाल, हे तुम्ही एवढे वर्ष जी परंपरा जोपासत आलेले आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, आम्ही पचंडी. आमचं पूर्वजांचं फार पूर्वीचं आहे, कोणत्या शतमानातलं आहे ते आम्हाला माहीत नाही. आमचं पूर्वजांचं, आजोबांचं स्वप्नात ते देव बसवेश्वर येऊन मी असं असं ह्या नदीत ह्या जागेला आहे, तिथं तू सकाळी येऊन तिथून मला काढून घेऊन जा असं करून सांगून तिथं ते आमचा आजोबा तिथं येऊन तिथं आंघोळ करून हे करून ते घरला घेऊन गेले. स्वयंभू मूर्ती मिळाले. एक दे फुलाचं खालती बुडून तिथून घेऊन गेले घरला. घरात पूजा केले. पूजा केल्यानंतर ते गावचं सगळं पंच कमिटीला असं सांगितले, असं असं मला असं असं गावलेलं आहे, ते कसं काय करता. मग गावचं सगळं मिळून त्याचा एक व्यवस्था केले. ह्या जागी आता काय स्वयंभू मूर्ती आम्ही बसवेश्वर देवळ पूजा केले. त्या ठिकाणी मुसलमानचे हे होते, त्यांनी जमीन त्यांनी आम्ही देत आहो, इथं पूजा करा म्हणून असं सांगितलं होते. त्याप्रमाणे तिथं पूजा केल्यानंतर ते परंपरा फक्त वाढतच गेले. त्यांनी तिथंच पाठीमागं आमचं देवळाचं पाठीमागं त्यांनी तिकडे हे केले. इथं हे मोठं हो झाले स्थापन, मोठं प्रमाणात स्थापन. पचंडी म्हणतांमध्ये हे बसवेश्वर देऊळ उद्भूत झालं आहे.
या नमस्कार, मी अशोक वर्धापगोळ. या हिटणी गावात बसवेश्वरांची यात्रा हे आमच्या गावात आमचे पूर्वज 12 बलुतेदार म्हणून नेमणूक करून प्रत्येक समाजाला,
प्रत्येक जात,
प्रत्येक समाजाला, प्रत्येक व्यक्तीला जे जे कार्यभार त्यांनी सोपवलेले आज तगायत आम्ही ती परंपरा जोपासत आलेलो आहोत.
आणि ती परंपरा मोडू नये म्हणून आम्ही पुढच्या पिढीला पण, आमचे नातवंड याच्यात आहेत, आमचे मुलं आहेत, आमचे बरेचसे असे नातू परनातू पण आहेत, त्यांना पण इन्व्हॉल्व करून ही परंपरा अशीच कायम राहावं म्हणून आमची सदिच्छा आहे. आणि गावाचे 12 बलुतेदार आमच्या साथीला असतात, त्या सगळ्या लोकांनी घेऊन आम्ही ही परंपरा चालवत आहोत. धन्यवाद.
आमचे ही कोटी आहे की नाही, परंपरा चालत आलेली आहे आणि आम्ही जबाबदारीनं काम करतो. ह्याच्यात कोणी येत नाही. संपूर्ण यात्रेची जबाबदारी ह्याच्या आमच्याकडे असते, म्हणजे कोटीकडे असते. ती जबाबदारी सांभाळतो आम्ही. म्हणजे आमच्यात 7 दैवजण आहेत. 7पैकी त्यांचा विचार घेऊन त्यांनी जे सांगतील ते आम्ही पार पडतो आणि त्यांनी आमचे काय अडचणी असतील त्यांनी ऐकतात. दोघांच्या संबंधीने, दैवच्या संबंधीने ही कोटी चालते. परंपरा व्यवस्थित आम्ही चालवत आलेली आहे.
आपल्यासोबत देवस्थान कमिटीचे उपाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, काय सांगाल, एक देवस्थान कमिटीमार्फत तुम्ही कशा प्रकारे या सर्व कार्यक्रमाचे आयोजन करता आणि थोडक्यात आमच्या माध्यमातून या देवस्थान कमिटीचे कार्यरचनाची माहिती द्या.
बरं, 1992पासून आमचे ट्रस्ट प्रचलितमध्ये आलेले आहेत आणि 1992पासून आमचे कार्यक्रम जीर्णोद्धारची कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. जीर्णोद्धारची कार्यक्रम आम्ही हाती घेतलेले आहेत. या बाजूनं हे सर्व पडलेले होते, ते गाव आणि आम्ही आणि भक्त लोक सगळ्यांची सहकार्याने हे सर्व इमारत आम्ही पूर्ण केलेले आहेत. आणि मागच्या वर्षी 50 लाख रुपयाची मंगल कार्यालय बांधलेले आहेत. यंदा नवीन लाईट फिटिंग, रंगरंगोटा आणि मंडपाचे यंदा आम्ही काम केले आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावात ट्रस्ट आणि दैव आणि गाव ह्या सगळ्यांची समन्वयाने हे देवस्थानची कार्यक्रम चालते. आणि कार्यक्रम असा आहे, देवस्थानची प्रत्येक जाती जमातीतील माणसाला सेवा गेलेल्या आहेत आणि अलिखित घटना आहेत. या घटनेप्रमाणे आमच्या यात्रेची, आपल्या देवस्थानचे काम आत्तापर्यंत अविरतपणे चाललेले आहेत. कुठे काही लिहिलेलं नाही. प्रत्येक माणूस येतात, त्यांची सेवा करतात आणि कोणत्या प्रकारची तंटा वगैरे काही होत नाही. आणि सर्व जाती जमातीतले माणसं यात सहभागी होतात. आणि गावातलं एक वैशिष्ट्य मी सांगतो, आम्ही वर्गणी न घालता देवस्थानची आपली यात्रा करतो. भक्त लोक, चतुर्थ जैन आणि आपलं या परिसरामधले हा कुलदेवता आहेत आणि हे जागृत देवस्थान आहेत.
बरेच लोकांची नवसाला पावणारा देवस्थान आहेत आणि नेजेसारखं एक कैलासवासी आप्पासाहेब नेजे त्यांनी देवस्थान हा जीर्णोद्धारासाठी 50 लाख रुपये त्यांनी देणगी दिले. तेव्हापासून हे कार्यक्रम सुरू झाले आहेत. आजपर्यंत अविरत ट्रस्ट, दैव आणि समाज आम्ही सर्व एकत्र येऊन देवस्थानचे काम करावे.
तसेच आपल्यासोबत ह्या गावचे उपसरपंच बसवराज यांना आपल्यासोबत आहेत. बसवराज साहेब नमस्कार. ह्या यात्रेच्या मागील 2 दिवसात कोणकोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते?
नमस्कार. श्री बसवेश्वर यात्रेनिमित्त यात्रा 13, 14 आणि 15 रोजी संपन्न होत आहे. 13 तारखेला संध्याकाळी नदीपूजन वगैरे होते आणि 14 तारखेला रथ पूर्वेकडे जातो आणि 15 तारखेला पश्चिमेकडे येणार. आज या ठिकाणी पश्चिमेकडे आला. या नदीपूजन झाल्यानंतर काल पारंपरिक पद्धतीने नाटक होतं, राधाकृष्ण नाटक होतं. गावकऱ्यांनी ते नियोजन केलेलं आणि गावातल्या लोकांनी ते नाटक केलं. आणि सालाबादाप्रमाणे कसं असतं, एक दिवस नाटक असतं आणि एक दिवस म्हणजे डॅन्स स्पर्धा, रेकॉर्ड डॅन्स, ऑर्केस्ट्रा वगैरे असले कार्यक्रम युवक मंडळाच्या वतीनं आम्ही नियोजन केलेलं असते. आज या ठिकाणी सप्तसूर ऑर्केस्ट्रा या ठिकाणी आम्ही आणलेला आहे आणि आता थोड्याच वेळात त्याचं नियोजन या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी सुरू होणार आहे.